जय श्रीराम. रामटेक गडमंदिर येथे रोपवे व्हावं हे अनेक दशकांपासून रामटेकवासियांचं स्वप्न होतं. सुदैवाने माननीय नितीन गडकरी हे देशाचे मंत्री झाले. रोपवे हा प्रकल्प नॅशनल हायवे या विभागाच्या अखत्यारीत येणारा प्रकल्प आहे आणि National Highway Logistic Management Limited ही जी त्यांच्या विभागाचा एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या मार्फत रोपवेचा प्रकल्प व्हावं यासाठी जेव्हा मी माननीय गडकरी साहेबांशी माझी चर्चा झाली, त्यांनी या विषयाचा पाठपुरावा करायला मला सांगितलं. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की काही लोकांनी राजकीय द्वेषाने आकसापोटी फक्त निवडणुकीच्या पूर्वी कसं तरी मला बदनाम करायचं आणि आपली राजकीय पोळी शेकून घ्यायची या एकमात्र हेतूने गांधी चौकात सभा घेतली आणि माझ्याशी कुठलीही चर्चा न करता, खरी वस्तुस्थितीची माहिती न घेता, जसं प्रत्येक निवडणुकीत आजपर्यंत निवडणुकीच्या पूर्वी खोटे नाटे आरोप करण्याचा जो केविलवाणा प्रकार अनेकदा केला, तो या निवडणुकीच्या पूर्वी देखील केला. परंतु खरी वस्तुस्थिती जर त्यांनी जाणून घेतली असती तर स्वतःचा असा हासा करण्याची वेळ त्यांच्यावर कधीच आली नसती. मी हा जो व्हिडिओ आपल्यासमोर सादर करत आहे तो त्यांनी केलेल्या आरोपांसाठी उत्तर देण्यासाठी नाही, तर माझ्यावर प्रेम करणाऱ्या आणि मला आपल्या मतांचा आशीर्वाद देणाऱ्या रामटेकच्या जनतेच्या मनाम मनामध्ये माझ्याबद्दल कुठलाही गैरसमज राहू नये. तुम्ही निवडून दिलेला हा तुमचा प्रतिनिधी कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत नाही, तर चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस सतत लोकहितासाठी, जनतेच्या कामासाठी मी माझा पूर्ण वेळ देत असतो. मी स्वतः कुठलाही व्यवसाय करत नाही. माझी प्रॅक्टिस मी बंद केली, माझी शेती मी पूर्णपणे ठेक्याने देऊन दिली आणि माझी राईस मिल देखील मी विकून दिली, कारण की माझ्या पूर्ण वेळेवर माझ्या मतदारसंघाच्या जनतेचा हक्क आहे आणि त्यांचे काम करण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना दिवस रात्र सेवा देणे हाच माझ्या जीवनातील ध्येय आहे. त्यामुळे त्यांना उत्तर तर मी कामाने देतोच, परंतु दोन हजार चौदाला अशाच पद्धतीने ते एम टी डी सीचं एक पिपरिया पेठला एक प्रॉपर्टी आहे जी एम टी डी सीनी बांधलेली आहे आणि जे प्रशांत किंमतकर आता चालवत आहे, ती माझी मालमत्ता अशा पद्धतीचा भ्रम निर्माण केलं. आता चेरी फार्म हा माझा असं सांगून पुन्हा जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता चेरी फार्म हा अमोल खंते नावाचा एक मुलगा चालवतो, जो झिलपीला हा प्रकल्प चालवत होता. त्याला मी विनंती केली की तुम्ही रामटेकला या. पूर्वी त्यांनी दुसऱ्याच्या जागेमध्ये केलं होतं, मग त्यांनी ती जागा रणजित साबेलकरला विकली, तर त्यांनी तो प्रकल्प दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित केलं. परंतु लोकांमध्ये असा भ्रम पसरवण्यात आला की जणू काही चेरी फार्म माझाच आहे आणि दुसरं की चेरी फार्ममधून हा रोपवे होत आहे, हा जो खोटारडेपणा त्यांचा मी पुरे पुरेपूर एक्सपोज या ठिकाणी करणार आहे. रोपवेचा प्रकल्पासाठी सर्वप्रथम रामटेकच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेलं एक एर्कोन इन्फ्रा प्रोजेक्ट कन्स्ट्रक्शन कंपनी यांनी याचा दोन भागातून सर्वे केलं, ज्याच्यामधला पहिला सर्वे हा अंबाड्याच्या मागे जो आमगाव आहे त्या आमगाववरून कालिदास मार्गापर्यंतचा एक प्रकल्प होता, ज्याचं लांबी सुमारे दोन किलोमीटर होती. दुसरं त्यांनी जे सर्वेक्षण केलं होतं तो आमगावपासून तर नारायण टेकडीपर्यंत. वास्तविक पाहता रोपवेची पर रनिंग मीटरची कॉस्ट जास्त असते आणि दोन किलोमीटरचा रोपवेची किंमत सुमारे एकशे वीस कोटीच्या जवळपास गेली असती. आणि रोपवे हा खरं म्हणजे जो आर्थिकदृष्ट्या जो राम मंदिराचं दर्शन करण्यासाठी राम मंदिरापर्यंत जाऊ शकत नाही, असं असं शरीराने असमर्थ असलेल्या व्यक्तींच्या सोयी सुविधेसाठी रोपवे करण्यात येतो. आणि त्यामुळे जर वाहनतळापर्यंत आपण रोपवे नेलं असता तर वाहनतळापर्यंत तर ऑलरेडी लोकांना गाडीतून स्वतः जाण्याची मुभा आहे. रोपवेची खरी गरज ही वाहनतळापासून तर राम मंदिरापर्यंत होती. आपल्याला सुज्ञ जनतेला मी पुन्हा एकदा नम्रपणे सांगू इच्छितो की राम मंदिर पूर्ण हा जो गडमंदिर परिसर आहे तो राज्य पुरातत्व विभागाचा संरक्षित स्मारक आहे आणि पूर्णपणे जी आपली टेकडी आहे ती वन विभागाच्या अखत्यारीत येत आहे. आपल्याला माहित आहे की आपल्याला आदिवासी हॉस्टेल हे I T आयच्या वर बांधावं लागलं, एकलव्य आदिवासी आश्रमशाळा. हॉस्टेलसाठी किंवा सामाजिक न्यायाच्या वसतिगृहासाठी अजून शासकीय जागा उपलब्ध झाली नाही. आपल्याला भक्तनिवास देखील अंबाड्याच्या टर्निंगला बांधावं लागलं, कारण की गडमंदिरला पुरेपूर जी जागा आहे ती वन विभागाची आहे. वरून केवल नरसिंह मंदिर पार्किंगच्या जवळ रुद्र नरसिंह मंदिर हे राज्य पुरातत्व विभागाचं आहे. चक्रधर स्वामी राज्य पुरातत्व विभागाचा संरक्षित स्मारक आहे. डोंबरेश्वर हे राज्य पुरातत्व विभागाचा संरक्षित स्मारक आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला सांगू इच्छितो की जे त्रिविक्रम मंदिर आहे, ज्याला पूर्वी आपण भाऊबहींचं मंदिर म्हणून संबोधित होतो, तो त्रिविक्रम मंदिर आणि सिंदूर बावडी ही भारतीय पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे.
त्यामुळे कुठलंही काम करताना पुरातत्व विभागाची परवानगी मिळवून घेणं हे खूप मोठं आव्हान आहे. अजूनही या प्रकल्पाला पुरातत्व विभागाची परवानगी मिळाली नाही, वन विभागाची परवानगी मिळाली नाही. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी निविदा आपण प्रसिद्ध केली होती, परंतु या दोन एनओसीमुळे वारंवार आपली तारीख वाढत आहे. मी खूप प्रयत्न करत आहे की दोन्ही विभागाची एनओसी मिळाली पाहिजे आणि अंतिम अलाइनमेंट हे जिथं पुरातत्व विभाग परवानगी देईल तिथूनच आपल्याला करता येणार आहे. नंतर जेव्हा गडकरी साहेबांशी माझी चर्चा झाली तेव्हा त्यांनी जेव्हा पहिली टीम पाठवली तेव्हा त्यांचे स्वतःचे मेहुणे, जे सख्खे मेहुणे आहेत, ते देखील इथे आले होते. त्यांनी थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये माझ्यासोबत जाऊन तपासणी केली आणि त्यानंतर जिल्हाधिकारी हे स्वतः एक सिद्धार्थ नावाचे व्यक्ती होते, बेंगलोरमधून आलेले, त्यांनी देखील पूर्णपूर्ण सर्वे केल्यानंतर त्यांनी सांगितलं की रोपवेला फार अडचण आहे आणि त्यामुळे रोपवेच्या ठिकाणी त्यांनी फ्युनिक्युलरचा प्रस्ताव दिला. तोही प्रकल्प पंच्याहत्तर ऐंशी कोटीचा होता, परंतु पतंग टेकडी आणि काही भाग कारणामुळे पूर्ण एक घसरगुंडी ज्या पद्धतीची असते खालपासून वरपर्यंत, खाली येण्याकरता आणि वर जाण्याकरता फ्युनिक्युलर लावलं असतं तर खूप मोठं ट्रेंच हे फॉरेस्टचं कापावं लागलं असतं, त्यालाही परवानगी मिळणे कदाचित अशक्य होतं. त्यामुळे आता हा प्रकल्प होईल की होणार नाही अशी परिस्थिती होती. मग माननीय गडकरी साहेबांनी दिल्लीमध्ये एकदा बैठक घेतली आणि नॅशनल हायवे लॉजिस्टिक मॅनेजमेंट लिमिटेडचे श्री गौर यांना पुन्हा एकदा रामटेकला पाठवण्याचे पाठविले आणि पाठवल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा सर्वेक्षण केलं तर ते खूप एक्सपर्ट होते. त्यांनी तीन पद्धतीचे प्रस्ताव दिले. पहिला प्रस्ताव हा सर्वात नियरेस्ट अंतर म्हणजे कपूरबावडीपासून तर राम मंदिरापर्यंत असा होता, ज्याचं अंतर खूप कमी होतं, सुमारे चारशे ते साडेचारशे मीटर अंतर त्याचं होतं. त्यानंतर दुसरा प्रस्ताव त्यांनी दिला तो जैन मंदिर ते राम मंदिर, त्याचं अंतर सहाशे मीटरचं जवळपास होतं, परंतु तो अंतर थोडीशी लांबी जास्त होती परंतु व्यावहारिक होतं. त्यानंतर तिसरा प्रस्ताव होता तो एस एन टी कॉलेजच्या पुढे जी इरिगेशन कॉलनी आहे तिथून राम मंदिर कालिदास स्मारक मार्गे शक्य झालं तर राम मंदिरपर्यंत, त्याचे अंतर सुमारे पावणे दोन दोन किलोमीटर होतं. त्यामुळे जितकी लांबी जास्त तितकी किंमत जास्त आणि शेवटी हा खर्च सर्वसामान्य पर्यटकांना सहन करावा लागत होता. त्यामुळे कमी खर्चामध्ये व्यावहारिक प्रकल्प कसा करावा हे एक मोठं आव्हान होतं.
आणि सर्वात महत्त्वाचं की लोक काही जरी म्हणजे कधी कधी तर त्यांच्या बुद्धीची कीव येते की काही लोक जे राजकीय विरोधाने आरोप करत आहे, कोणी म्हणते रामाळेश्वरमधून करा, कोणी म्हणते ग्रामीण रुग्णालयामधून करा, कोणी म्हणते की अंबाडामधून करा, कोणी सांगते की नेहरू मैदानातून करा. असं कोणाच्या म्हणण्यावर हा प्रकल्प होत नाही. तर जी केंद्र सरकारची जी टीम आहे त्यांच्या टेक्निकल फिजिबल रिपोर्टमध्ये जिथं त्यांना व्यवहारिक वाटत असेल, इकॉनॉमी आणि खूप आर्थिकदृष्ट्या विचार करण्यापेक्षा परवानगी वेगवेगळ्या आहे, अपघाताची शक्यता आहे, रेस्क्यू ऑपरेशनचा विषय आहे, त्यानंतर किती जागा लागणार आहे, खर्च किती येणार आहे, आवर्ती खर्च किती येणार आहे, रनिंग रोपवे रन करण्यासाठी किती किंमत लागणार आहे, त्याचा महिन्याचा पगार किती होणार आहे, त्याच्यासोबत जागा लागते. स्टार्टिंग पॉईंटला शासकीय जागा असणे आवश्यक होते, कारण की भूसंपादन करणं ही खूप लांबलचक क्लिष्ट प्रक्रिया आहे आणि कोणी स्वतःची जागा देत नाही. त्यामुळे ग्रामीण रुग्णालय आपण पाडू शकत नव्हतो, एस एन टी कॉलेज पाडू शकत नव्हतं. या सर्व पद्धतीचा जेव्हा अभ्यास करण्यात आला तेव्हा जे तीन प्रस्ताव त्यांनी प्रस्तावित केले होते त्याच्यामध्ये हा रिपोर्ट आपल्या दोन्ही रिपोर्ट आपल्या जनतेसाठी फेसबुकवर पूर्णपणे अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल की मी जे बोलून राहिलो ते वस्तुस्थितीला आधारित. खरं म्हणजे मी देखील याचा एवढा अभ्यास केला नव्हता, परंतु जेव्हा आरोप केले तेव्हा थोडंसं मला उशीर झाला, कारण की मी अभ्यास केल्याशिवाय काही बोलत नाही आणि नाहीतर त्यांच्यात आणि माझ्यात काहीच फरक राहणार नाही. तर जेव्हा मी याचा अभ्यास केला तेव्हा या सर्व बाबी माझ्या लक्षात आल्या आणि त्यांनी कपूरबावडी ते राम मंदिराचा जो प्रस्ताव होता तो कपूरबावडी ही भारतीय पुरातत्व विभागाची संरक्षण स्मारक असल्याने आणि अर्थातच तिथं खाजगी जागा आहे, ती खाजगी जागा असल्यामुळे भूसंपादन करणं शक्य नव्हतं, म्हणून तो प्रस्ताव त्यांनी नाकारला. आणि स्टार्टिंग पॉईंटला फक्त रोपवेच नाही तर त्याचा बेस स्टेशन, त्याच्यासोबत वॉशरूम्स म्हणजे सर्व पद्धतीचे स्वच्छतागृह, रेस्टॉरंट, त्याच्यानंतर तिकीट काउंटर, मग प्रतीक्षा कक्ष, मग चार पाचशे गाड्याचे वाहनं आणि त्याशिवाय अनेक सोयीसुविधा देखील त्या बेस स्टेशनला देणं आवश्यक होतं. कारण की गड मंदिराला आपण आपण राम मंदिराचे जो प्रवेशद्वार आहे, पूर्ण जो परिसर आहे त्याच्याजवळ गेलो असतो तर तिथं आपल्याला ही सुविधा निर्माण करता येत नव्हती. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जर आपण पाहिलं तर हा जो पूर्ण जैन मंदिरापासून असं पूर्ण राऊंड परिसर आहे अंबाडापर्यंत, तर पूर्वी राम झरोकेच्या खाली एक बगीचा करण्यासाठी मोठ्या गडपायरीतून एक रस्ता करण्यात आला होता. त्यामुळे पूर्ण राम मंदिर हा सीता नहाणीपासून जर आपण पाहिलं तर एका बाजूने वाकून गेलेला आहे आणि पूर्ण मंदिराच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला. शेवटी आज अनेक शतकं झाली तरी त्या मंदिराला पुढचे हजारो वर्ष काही होऊ नये याची देखील काळजी घेणं खूप आवश्यक आहे. प्रत्येक इमारतीचा एक आयुष्य असतो, त्यामुळे तो जो पूर्ण धोका निर्माण झाला होता त्याच्यावर करोडो रुपये खर्च करण्यात आले, मोठी मोठी टीम आली, मग ते पूर्ण जाळी लावण्यात आली. आपण पाहता की किती प्रयत्न करून कसं तरी त्याचं आयुष्य वाढवण्याच्या दृष्टीने प्रयत्न झाला. त्यामुळे राम झरोक्याच्या खाली कुठेही ड्रिल करणं हे खूप धोक्याचं होतं. आपण राम मंदिराला धोका निर्माण करू शकत नाही, वरच्या स्टेशनसाठी राम झरोक्याला आपण घेऊ शकत नाही, तिथं पंडित आणि ब्राह्मण समाजाचे लोक राहतात. त्यानंतर इथं जर आपण पाहिलं तर पूर्ण ते जे एकादशी मंदिर आहे किंवा तो हनुमान मंदिर आहे किंवा त्याचा समोरचा जो चक्र आहे त्या पूर्ण भागामध्ये तुळशी मंदिर आहे, त्या पूर्ण भागामध्ये कुठेही रोपवेचं स्टेशन लँडिंग स्टेशन करणं शक्य नव्हतं. आणि जर आपण पूर्ण मंदिराच्या बाहेर गेलो तिकडे रामची न्हाणी आहे त्याला धोका निर्माण करता येत नाही, सीताची न्हाणी आहे त्याला धोका निर्माण करता येत नाही, प्रसादाला तोडावं लागलं असतं. अगस्ती मुनीचा आश्रम जिथं अखंड धुनी सुरू आहे त्याला आपल्याला हटवता येत नव्हतं. त्याच्यानंतर मग प्रवेशद्वार आहे, एक दोन तीन चार प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराला देखील ते देखील संरक्षण मार्ग आहे, त्यालाही धोका निर्माण करता येत नव्हतं. त्यामुळे आता जे पुरातत्व विभागाने आपल्याला जे प्रस्ताव तयार करायला सांगितलं होतं तो प्रस्ताव गोपालदास महाराज म्हणजे अर्थात अगस्त्यमुनी आश्रम यांच्या जो समोरची जागा आहे तिथं त्यांनी लँडिंग करण्यासाठी आम्ही सर्व गोष्टी तपासून परवानगी देऊ शकतो अशा पद्धतीचा प्रतिसाद दिल्यामुळे आता त्या दृष्टीने तपासणी सुरू आहे आणि अजून ती एनओसी प्राप्त व्हायची आहे. त्यामुळे मी आपल्या सर्व जनतेला सांगतो की मला माझी मनापासून इच्छा होती की हे जे काही राजकीय पुढाऱ्यांनी आपल्या ज्या चेहऱ्या चपाट्यांना पाठवून हे आरोप केले त्यांना म्हणजे मी वाट पाहत होतो की ते कदाचित पडद्यामागचे खरे सूत्रधार समोर येतील, परंतु त्यांनी खरं म्हणजे आपल्या जे कार्यकर्ते आहेत त्यांना फसवले आहे आणि स्वतः मात्र लपून राहिले. जर हा विषय जनहितासाठी इतका महत्वाचा होता सर्वात प्रथम की तुम्ही तरी माझ्याशी द्वेषाने वागत आहात, परंतु मी कोणाशी द्वेषाने वागत नाही, सर्वांची ऐकतो, सर्वांना भेटतो आणि कुठल्याही योग्य विषयावर मी केव्हाही कोणाशी चर्चा करायला कधी तयार असतो, परंतु माझ्याशी एक शब्द चर्चा नाही केली, कुठल्या विभागाशी चर्चा नाही केली आणि खूप उतावळेपणाने फक्त आरोप केला. आणि मला सोडा, माझ्याशी तुम्ही द्वेषाने पछाडलेले आहात, परंतु गडकरी साहेबांकडे तर तुम्ही जाऊन विचारू शकले असते, ते तर सर्वपक्षीय नेत्यासारखे आहे आणि ते तर एकदम गुणवत्तेवर बोलतात, त्यांच्या एवढं विद्वान आणि अभ्यासू आणि दूरदृष्टी असलेला नेता दुसरा होऊ शकत नाही.
त्यांच्याशी जाऊन चर्चा केली असती, त्यांना एक निवेदन दिलं असतं तर कदाचित कुठं काही चुकलं असतं तर त्यांनी ते दुरुस्त केलं असतं. कारण की याच्यात राज्य सरकारचा तसं पाहिलं तर काही संबंधच येत नाही. एखादी रेल्वेची लाईन करायची आहे तर कुठून व्यवहार एखादी रेल्वेची टीम ठरवते. आमदार कुणाला ते रेल्वे लाईन तिकडून न्या किंवा रोपवे तिकडून न्या असं कधी सांगू शकत नाही. परंतु हे त्यांनाही माहीत होतं. परंतु खोटं भ्रम पसरवण्यामध्ये, ज्याला आपण सध्या फेक नॅरेटिव्ह म्हणतो, हा शब्द आता खूप प्रचलित झाला आहे, हे फक्त पसरवण्यासाठी वस्तुस्थितीची तपासणी करायची नाही आणि चेरी फार्ममधून होत आहे, चेरी फार्ममधून होत आहे, रामटेकमधून होत नाही, अशा पद्धतीचं हास्यास्पद आरोप केले. जेव्हा की वास्तविकता ही आहे की चेरी फार्मपासून रोपवे करण्याचा प्रकल्प स्वतः भारत सरकारने नाकारलेला आहे, कारण की तिथं आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडियाची कपूरबावडी आहे आणि त्यासोबतच तिथं खाजगी जागा आहे आणि त्यामुळे तिथून रोपवे करण्याचा जो प्रस्ताव होता त्याचं अंतर खूप कमी होतं, फक्त चारशे चाळीस वगैरे काहीतरी मीटर होतं, ते त्यांनी नाकारलं आणि सहाशे मीटरचा प्रस्ताव त्यांनी सध्या हाती घेतलेला आहे. तो जैन मंदिर ते राम मंदिर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की हा अंतर सहाशे मीटर आहे आणि नंतर पतंग टेकडीमुळे आणि थेट राम मंदिरापर्यंत पोहोचत असल्यामुळे हा प्रकल्प त्यांच्या दृष्टीने खूप व्यवहारिक ठरलेला आहे असं त्यांचं मत आहे. आता मूळ विषय असा आहे की तिथे जे सुदैवाने तिथं साडेआठ एकर जे आपला मच्छी काटा आहे तिथं साडेआठ एकर सर्वे नंबर एकोणचाळीस नंबरची साडेआठ एकर शासकीय जागा मिळाली. त्यामुळे उद्या भविष्यामध्ये पार्किंगपासून सर्व जे आपल्याला सोयीसुविधा आहे ते देखील आणि जे बेस्ट स्टेशनमध्ये जे फॅसिलिटीज आहेत, किमान चारशे पाचशे गाडीची पार्किंग आज आपण पाहतो की आपल्याला गडमंदिराला देखील पार्किंगला जागा राहत नाही. कोणी सांगते रामतराईमधून करा, अरे त्या राम मंदिराच्या समोरून पूर्वीच पाण्याची टाकी झाली तर पूर्ण परिसर विद्रूप झाला होता. समोरून कोणीही त्याला परवानगी कधीच भारतीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग त्याला परवानगी देऊ शकत नाही. मंदिराला अस्तित्वाला धोका निर्माण व्हावं आणि समोरून तो रोपवेमुळे पूर्ण परिसर विद्रूप विद्रूप व्हावं हे कधीही याला पुरातत्व विभागाने परमिशन दिली नसती. वन विभागासाठी आता पुन्हा राज्य सरकारकडे प्रस्ताव जाणार आहे. त्यामुळे मला आपल्या सर्व जनतेला नम्रपणे ही बाब सांगायची आहे की तुम्ही निवडून दिलेला प्रतिनिधी हा कधीही स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत नाही. तर माझा जीवनातील एकच उद्देश मी ठरवला आहे की मी आपल्या जीवनात स्वतःच्या उत्पन्नासाठी कुठलाही वेळ वाया घालवणार नाही. मी माझं पूर्ण आयुष्य हे लोकांच्या लोकहितासाठी समर्पित केलेलं आहे. पदावर असताना, पदावर नसताना मी सदैव लोकांची भेट घेऊन लोकांना आपल्या कार्यालयात भेटून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करत असतो. ज्या ज्या विषयावर लोकहित आहे त्या सर्व विषयासाठी मी सदैव काम करत असतो. आणि जे काहीच करत नाही, फक्त सकाळपासून रात्रपर्यंत माझ्यावर टीका करतात आणि फक्त फेसबुक सोशल मीडियावर मी काही केलं तर त्याच्यावर आरोप करतात. त्यांना माझा प्रेमाचा सल्ला आहे की असं करून कोणी मोठं होत नाही. तुम्ही माझ्यापेक्षा उत्तम काम करा, माझ्यापेक्षा उत्तम पर्याय म्हणून समोर या. लोक तुम्हाला डोक्यावर घेतील, परंतु कोणावर खोटे आरोप केल्याने कोणी मोठा होत नाही. मी सर्व जनतेला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की आज आपण रामटेकमध्ये खूप प्रकल्प हाती घेतलेले आहेत. आज रामटेकचं बसस्टँड पंधरा कोटीचं आपण करत आहोत. नवीन राखी तलावामध्ये आता दहा कोटी रुपयाचे काम सुरू झालेलं आहे. नेहरू मैदान हा आता पूर्णपणे नवीन करत आहोत. गडमंदिरमध्ये दहा पंधरा कोटी रुपये खर्च करून नव्याने आपण दुकान गाड्या बांधत आहोत, कारण की दुकानच नाही, त्यामुळे पूर्ण परिसर विद्रूप होतो. अंबाडाला आपण दुकान गाड्या स्वच्छतागृह नव्याने बांधत आहोत. राम मंदिरला आपण अतिशय सुंदर अशी आकर्षक विद्युत व्यवस्था केलेली आहे, तशीच विद्युत व्यवस्था आपण अंबाडाला देखील करत आहोत. आणि पंधरा वर्ष मी विरोधी पक्षाचा आमदार होतो. जी सरकार होती त्यांना रामाशी अस्तित्वच त्यांनी नाकारलं होतं, आपल्यालाही माहीत आहे. त्यांना खरं म्हणजे कुठल्याही मोठ्या रामटेकसारख्या तीर्थक्षेत्राच्या प्रती त्यांनी सदैव पाठ फिरवली. आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे स्वतः रामटेकला आले, गडमंदिराचं दर्शन घेतलं. मुख्यमंत्री तर नारायण टेकडीपर्यंत गेले. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब श्रीराम संस्कृती महोत्सवामध्ये आले, त्यांनी देखील पूर्ण कामाची पाहणी केली आणि हे जाहीर केलं की रामटेकच्या विकासासाठी कुठलं कुठलं काम पाहिजे ते सर्व काम त्यांनी करून द्यायचं मान्य केलं. हे पहिल्यांदा घडलं पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वतंत्र भारताच्या. आणि त्यानंतर लगेच मला सुमारे शंभर कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे आणि अर्थसंकल्पामध्ये दोनशे अकरा कोटीचा नवीन आराखडा देखील या ठिकाणी मंजूर केलेला आहे. त्यामध्ये भविष्यामध्ये आपण खूप अजून नवीन नवीन प्रकल्प या ठिकाणी करणार आहोत. आज प्रभू रामचंद्राच्या प्रती श्रद्धा असणारे माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी रामटेकला अयोध्येच्या धर्तीवर विकसित करू अशा पद्धतीचं वचन रामटेकच्या नेहरू मैदानात पंचवीस तीस हजार लोकांच्या समोर दिलेलं आहे आणि त्यामुळे हे सर्व आज घडत आहे. यामुळे त्यांना दुःख होत आहे, त्यांना ईर्ष्या होत आहे. विदर्भातील पहिला रोपवे प्रकल्प हे मी आमदार असताना होत आहे, हे माझ्यासाठी अत्यंत समाधानाची आणि आनंदाची बाब आहे.
परंतु काही लोकांना याच्यातून मला राजकीय क्रेडिट मिळू नये आणि त्यामुळे काहीतरी खोटं भ्रम बसून कसं तरी बदनाम करायचं आणि क्रेडिट मिळण्यापेक्षा या कामाची खापर माझ्यावर कशी फोडता येईल, हा जो काही लोकांचा अतिशय पूर्वग्रह दूषित होऊन जो एकत्रित बसून यांनी जो कट रचला होता तो कट आता एक्सपोज झालेला आहे. आता खरं म्हणजे काही प्रश्नोत्तर मला घ्यायचे नाही आहे, पण अजूनही माझी तयारी आहे की मुख्य सूत्रधार जर समोर आला तर गुणवत्तेवर मी त्यांच्याशी चर्चा करायला तयार आहे. ज्या छोट्या कार्यकर्त्यांना ज्यांना काहीच माहीत नाही या विषयाचं मेरिट माहीत नाही, गुणवत्ता माहीत नाही, त्यांच्याशी या विषयावर चर्चा करून करायची मला इच्छा नाही आहे. सर्व लोकांनी एकत्रितपणे जर माझ्याशी चर्चा केली तर रामटेकच्या हितासाठी कुठलाही निर्णय असेल तो शेवटी आपण या गावाचे नागरिक आहोत. माझा जन्म तर रामनवमीच्या दिवशी झाला आणि प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने, आपल्या सर्व जनतेच्या आशीर्वादाने मी या क्षेत्राचा आमदार झालो हे मी खूप अतिशय माझं भाग्य समजून घेतो. त्यामुळे मी पूर्ण जीवन डेडिकेटेडली काम करणार आहे आपल्यासाठी आणि कोणावर आरोप करून मी मोठा होऊ शकत नाही. मी स्वतःच्या कृतीने आणि कामाने आपल्या लोकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मला विश्वास आहे की भविष्यात माझ्या प्रयत्नाला यश येईल, आपल्या आशीर्वादाला यश येईल आणि जे जे स्वप्न आपण रामटेकसाठी पाहिलेले आहे ते सर्व पूर्ण करण्यामध्ये प्रभू रामचंद्र मला शक्ती देईल अशा पद्धतीचा विश्वास मी व्यक्त करतो. आणि ज्यांनी खोटे आरोप केले त्यांना मी पुन्हा सांगतो की जाऊन विचारपूस करा. चेरी फार्मचा प्रकल्प नाकारलेला आहे. जैन मंदिर ते राम मंदिर हा प्रकल्प सध्या विचाराधीन आहे. लांब अंतरावरील प्रकल्प करता येत नाही. या सर्व विषयाचा जर आपण अभ्यास केला, कोणी रामतराई सांगते, खरं म्हणजे लोकांच्या पर्यटकांच्या सोयीसुविधा या सर्व गोष्टीचा विचार आपल्याला करावा लागेल. ती जी राईड आहे ती फक्त जॉयराईड म्हणून नाही तर दर्शन आणि जॉयराईड दोन्ही असलं पाहिजे. त्यामुळे जेव्हा रोपवेमधून माणूस खालून वर जातो तेव्हा तो परिसर पूर्ण निसर्गरम्य त्या ठिकाणी दिसलं पाहिजे. उद्या एखादा अपघात झाला तर रेस्क्यू करण्याची टीम त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि छोटे तिथून राम मंदिरापर्यंत सहा टावर आहे मोठे मोठे. जितकं लांब अंतर केलं असतं तितके टावर वाढले असते, तितकी किंमत वाढली असती, तितकी उंची वाढली असती. या सर्व गोष्टीचा जर आपण कदाचित अभ्यास केला असता आणि घाई गडबडीत माझ्यावर आरोप करण्याची चूक जर तुम्ही केली नसती तर अशा पद्धतीने तुम्हाला उघड पडण्याची वेळ आली नसती. कधी कधी मला असं वाटतंय की कदाचित प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद माझ्यावर आहे, माझ्या डोक्यावर प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे, त्यामुळे कदाचित त्यांना एक्सपो त्यांनी एक्सपोज व्हावं.
सुळाने पेटलेले आणि द्वेषाने पेटलेले लोक एक्सपोज व्हावे म्हणून कदाचित त्यांनाही दुर्बुद्धी सुचली असावी आणि असं करून त्यांनी खरं म्हणजे लोकांच्या मनामध्ये खोटं भ्रम निर्माण केलं, माझाही वेळ वाया घालवलं आणि स्वतःची हसा करून घेतलं. मी पुन्हा एकदा सर्व जनतेला मनापासून धन्यवाद देतो आणि आपण विश्वास ठेवा, किती अडचणी आल्या तरी या सर्व अडचणीला मात करून तुम्ही निवडून दिलेला हा प्रतिनिधी तुमचे प्रत्येक स्वप्न पूर्ण करेल एवढी आपल्याला ग्वाही देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.